ठेव इथे वा ने मज परी मज, ठेव इथे वा ने मज परी मज, युक्त तुझ्याशी नित्य वसू दे, नित्य वसू दे, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 29 व 30व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग जवळून जाणाऱ्या येणाऱ्यांनी डोकी डोलवीत त्याची अशी निंदा केली की, अरे मंदिर मोडून 3 दिवसात बांधणाऱ्या, आपला बचाव कर, वधस्तंभावरून खाली ये. मार्क प्रभू येशूची निंदा करणाऱ्या 3 गटांचा उल्लेख करताना आम्हाला आढळतो. त्यांतील पहिला गट आहे तेथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा. हा समुदाय फार मोठा असावा. कोणा व्यक्तीला सार्वजनिकरित्या वधस्तंभावर खिळले जाणे काही वारंवार घडणारी सामान्य घटना नव्हती. त्यामुळे ते पाहण्यासाठी किती मोठा जनसमुदाय गोळा झाला असेल याची कल्पना करा. त्यांतील काही जण स्थानिक यहुदी असतील, काही वलांडणाच्या सणासाठी लांबून दुरून आलेले यहुदी असतील, तर काही विदेशी लोकही असतील. त्यांनी डोके हलवीत प्रभू येशू ख्रिस्ताची निंदा केली. हे जे काही घडले ते शास्त्रलेखात लिहून ठेवलेल्या भविष्याप्रमाणे घडले. स्तोत्र 22 व वचन 7 मधील भविष्यात्मक कथनात लिहिले आहे, मला पाहणारे सर्व माझा उपहास करीतात, वाकुल्या दाखवितात, थट्टेने डोके डोलवितात. समुदायाने एखाद्या व्यक्तीविरोधात असे वागणे खरं तर क्रूरता होय. परंतु ज्या प्रकारची झुंडशाही आम्ही आज पाहतो तशीच झुंडशाही त्याही वेळी होती. वास्तविक त्याला हिणवणाऱ्या व निंदा करणाऱ्यांना एकतर सत्य ठाऊक नव्हते किंवा ते सत्य स्वीकारण्याची त्यांची तयारी नव्हती. सत्य हे होते की ख्रिस्त पापी जनांसाठी वधस्तंभावर चढला होता व तो तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठणार होता. त्याने आतापर्यंत केलेली सत्कृत्ये, अद्भुत कृत्य अनेक जण विसरून गेले होते. ज्याने लाजराला मरणातून जिवंत केले तो स्वतः मरणातून पुन्हा उठेल यावर त्यांचा विश्वास नव्हता. म्हणून त्यांनी कुत्सितपणे त्याची निंदा केली. त्यांच्या या वागण्याचे प्रमुख कारण होते अविश्वास. जग आजही तसेच वागत आहे. प्रभू येशूची सुवार्ता ऐकवली जात असता लोक टिंगलटवाळी करीतात, तिरस्काराने व उपरोधाने डोके हलवतात, त्या सुवार्तेचा नाकार करीतात. ज्यांनी हे सत्य नाकारले, न्यायाच्या दिवशी त्यांनाही नाकारले जाईल.
त्यांनी सार्वकालिक जीवन नाकारले आहे व ते नरकाचे वाटेकरी ठरले आहेत. आपणही या सुवार्तेची खिल्ली उडविणाऱ्यांपैकी आहात काय? सुवार्ता ऐकताना उपरोधाने डोके हलविता काय? परमेश्वर आपल्या अंतःकरणाशी बोलो व ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानाचे सत्य समजण्यास व स्वीकारण्यास सहाय्य करो. धन्यवाद.